राज्यात रस्ते अपघाताच्या घटना प्रचंड वाढल्या असतानाच आता अंबरनाथमधून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. या घटनेत एका कार चालकाने एका दुसऱ्या कारला भी भीषण धडक दिल्याची घटना घडली आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे घटना. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अंबरनाथच्या जांभूळ नाका परिसरात ही घटना घडली आहे. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, एक काळ्या रंगाची एस यू व्ही भरधाव वेगाने येते. या दरम्यान कार चालक तिच्यासमोर असलेल्या लोकांच्या अंगावर गाडी घालतो. या घटनेत एक जण कारखाली फसतो आणि त्यालाच कार चालक दूरपर्यंत फरफटत नेतो. एका व्यक्तीला कारखाली फरफटत नेल्यानंतर हा कार चालक पुन्हा गाडी रिव्हर्स घेतो आणि त्याच्यासमोर उभे असलेल्या सफेद रंगाच्या टाटा सफारी गाडीला समोरासमोर धडक देतो. या सफारी गाडीतून आधीच एक कुटुंब प्रवास करत असते, त्यामुळे या कुटुंबाला गंभीर जखमा झाल्या आहेत. ही घटना अंबरनाथच्या रस्त्यावर दिवसाढवळ्या घडली आहे. त्यामुळे नागरिक देखील आक्रमक होतात आणि आरोपी कार चालकाची गाडी फोडून त्याला ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतात, असे या व्हिडिओत दिसून येत आहे. दरम्यान या अपघाताच्या घटनेत एकाचा मृत्यू झाला असून चार जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. या जखमींना उपचारासाठी नंतर रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अंबरनाथच्या जांभूळ फाट्यावर ही घटना घडली असून कौटुंबिक वादातून ही घटना घडल्याची माहिती आहे. दोन्ही कुटुंब ही मुंबईची रहिवासी आहेत आणि कोणत्या तरी कारणावरून त्यांच्यात वाद सुरू होता. या वादातूनच ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी काळ्या रंगाच्या एस यूवर दगडफेक करत काचा फोडल्या होत्या. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून अनेक लोक संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.